श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे संकष्ट चतुर्थी, वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी खूप लोक व्रत वैकल्य करतात, पूजा पाठ करतात, गणपतीचे नामस्मरण करतात. तर अशीच चतुर्थी उद्या जे आहे ते वर्षातली शेवटची चतुर्थी आहे. या दिवशी गणपतीला हा विशेष पदार्थ नैवेद्य म्हणून जर दाखवला तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतील, तुमचे सर्व विघ्न दूर करतील. तर या विशेष मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, जर आपण उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना हा नैवेद्य दाखवला तर तुमच्या सर्व काही इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. घरात सुख समृद्धी नांदेल आणि घरात कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. म्हणून ह्या संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य केव्हा आपल्याला दाखवायचा आहे? तर बघा, जेव्हा गणपतींची संकष्ट चतुर्थी येते तेव्हा बऱ्याच लोकांचे ह्या दिवशी उपवास असतात. म्हणून नैवेद्य तुम्ही संध्याकाळी जेवणाआधी दाखवायचा आहे आणि तोच नैवेद्याचे ताट असेल तो आपण सर्वांनी प्रसाद म्हणून सर्व घरातले लोकांनी वाटून घ्यायचा आहे. तर हा ह्या नैवेद्यामध्ये असे काय विशेष दाखवायचे आहे? तर बघा, आपण नैवेद्य जो दाखवतो तो मोदकांचा दाखवत असतो, पण हे मोदक काहीतरी वेगळे असतील, काहीतरी विशेष असतील. तर बघा, प्रत्येकजण वेगवेगळे मोदक बनवत असतो. कोणी साखरेचे तर कोणी उकडीचे तर कोणी पुरणाचे मोदक, असे बरेच प्रकारचे मोदक आपण बनवून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवत असतात. मोदक कोणतेही असू द्या, पुरणाचे असो, साखर आणि खोबऱ्याचे बनवत असाल तर असे कोणतेही बनवा, परंतु हे जे मोदक बनवत आहेत त्या त्या मोदकाच्या सारणात तुम्हाला एक गोष्ट टाकायची आहे आणि ती म्हणजेच एक छोटासा गुळाचा खडा. अगदी आपल्या नखा एवढा प्रत्येक मोदकामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. किंवा तुम्ही मोदकाचे सारण बनवताना साखरेचा वापर न करता गूळ टाका, कारण गूळ टाकणे हे आवश्यक आहे. चतुर्थीच्या दिवशी संकष्ट चतुर्थीला हा खास आणि विशेष नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता ज्यांना कोणाला मोदक बनवणे सुद्धा शक्य नसेल त्यांनी फक्त गुळाचे खडे घ्या, अकरा खडे किंवा गुळाचे लाडू बनवून तुम्ही हा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवू शकतात. आपल्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला दाखवायचं आहे किंवा मग घरी सुद्धा तुम्ही दाखवू शकतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जो कोणी गणपती बाप्पांना गुळाचा नैवेद्य दाखवतो त्यांची प्रत्येक इच्छा मनोकामना जे आहे ते पूर्ण होतेच. त्यांचे जे काही संकट विघ्न आहे ते नक्कीच दूर होतात. तर अशा प्रकारे उद्याच्या दिवशी आपल्याला गूळ जे आहे ते नैवेद्यमध्ये आवर्जून दाखवायचं आहे. तुम्ही कशाही प्रकाराने दाखवू शकता. तुम्ही मोदक बनवा, त्यामध्ये तुम्ही टाकू शकतात किंवा मग डायरेक्ट गूळ सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकतात.
ज्यांना हा नैवेद्य करणे जमत नसेल त्यांनी अशा व्यक्तींनी एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्यावर थोडासा गूळ ठेवून तो गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे, तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्याच्या दिवशी गूळ जो आहे तुम्ही खोबऱ्यासोबत दाखवा किंवा मोदकमध्ये टाका किंवा मग तुम्ही गूळ जो आहे तो असेच लाडू बनवून सुद्धा दाखवू शकतात. उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणेशाला हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपली काही इच्छा असतील, काही मनोकामना असतील, काही अडीअडचणी असतील तर ते आपल्याला गणपती बाप्पांना गणेशाला सांगायचे आहेत. आपल्यावरचे सर्व विघ्न हा विघ्नहर्ता दूर करेल. आपल्या जे काही इच्छा असतील ते नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर हा नैवेद्य उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दाखवायचा आहे. त्यासमोर तुम्हाला गणपती बाप्पांना विधिवत आपल्या घरामध्ये पूजा अर्चना सुद्धा करायची आहे. गणपती बाप्पांवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यांना आवडीचं जास्वंदीचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा उपाय म्हणजेच प्रत्येक चतुर्थीला आपल्याला करायचा असतो तो म्हणजेच तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायची आहे, एक बंच घ्यायचा आहे एकवीसचा आणि तो आपल्याला हातात पकडून गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचं आहे आणि हे जे आहे दुर्वा ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. देठ जे आहे ते गणपती बाप्पांकडे येईल अशा प्रकारे आपल्याला हे दुर्वा जे आहे ते अर्पण करायचे आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी सुद्धा करू शकता, त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही करून घ्या. तर हा जो उपाय आहे तो तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. तुमच्या मुलांकडनं तुम्हाला हा उपाय करून घ्यायचा आहे. प्रत्येक चतुर्थीला आपल्याला आपल्या मुलांकडनं हा उपाय नक्कीच करायचा आहे, जेणेकरून ते चिडचिड जर करत असतील तर ते सुद्धा त्यांचं बंद होईल, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागेल आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल. परीक्षा देत असतील किंवा मग त्यांना इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर त्यांना यश प्राप्ती होईल. तर अशा प्रकारे हा उपाय उद्याच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. उद्याची चतुर्थी जी आहे ते वर्षातली शेवटची चतुर्थी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांना हा विशेष नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे आणि हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.